बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
ही कोणता सूर आहे? तेव्हा तिकडे.
स्टॉप कर.
हा हा थांब काप. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना तो एकोणतीस जानेवारीचा आहे. एकोणतीस जानेवारीला माझा वाढदिवस होता आणि ह्याच्या अगोदर मी तुमच्यासोबत दिवसभराचा व्हिडिओ जो काय होता, जो मी केक वगैरे बनवलेला, तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि हा आहे संध्याकाळचा वेळ.
तर इथे माझ्या फ्रेंडने हा एक केक आणलेला आहे आणि हा मी घरी बनवलेला आहे, होममेड.
तर माझ्या फ्रेंडनं माझ्यासाठी केक वगैरे आणला होता आणि मी हा घरी बनवलेला केक आहे आणि मिस्टरांनी सुद्धा आणलेला, तर पुढे तुम्हाला दिसेलच.
आणि ईशीच्या पप्पाने आणलेला आहे, तो पण एक आहे. तर इथे बघा, डुग्गूला केक कटिंग करायची किती घाई लागली. थांब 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 म्हणतोय तो. इसी पे रखते हैं ना बॉक्स के वीडियोस में आ जाएगा. हाँ, कटिंग करू. हाँ, तर असं आम्ही कॅन्डल वगैरे लावली आहे आणि छान असं. हे माझी फ्रेंड आहे, ते माझी फ्रेंड आणि तिची मुलगी. इथे मम्मी आहे. इशी, ए इशी, इशी पोरगी, डुगू, हाय हाय. मी आता केक कटिंग करतोय. बोल. मी माय नेम is Sparsh. बोला, स्पर्श बोला.
तर इथे ना फ्रेंड्स, डुगूला खूप केक कट करायची घाई लागली होती. तर इथे माझ्या फ्रेंडने माझं औक्षण केलं, नंतर मम्मीने, इशीने आणि इशीच्या पप्पांनी सुद्धा माझं औक्षण केलं.
हा हा थांब थांब. हो, कापूया काप.
कारण त्यांनी ते तिथे तेव्हा जोकच केला की औक्षण करायला गाणं म्हणत होते, बार बार दिन ये आए.
थांब थांब, आजी आजी आता पण मला ओवाळणार आहे.
तर इथे मम्मी औक्षण करत आहे आणि डुगूला आहे ना केक कट करण्याची खूपच घाई लागली होती.
थांब.
त्याला असं झालं होतं कधी कट करू, तर तो सारखा बोला mummy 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 cake cut करू असं. तर खूप छान असा दिवस गेला, संध्याकाळ वगैरे मस्त गेली. माझं असं काही नसतं केक वगैरे कट करण्याचं वगैरे, कारण की आता काय असं राहिलेलं नाही आहे, असं काही वाटत नाही. बस थोडासा दिवस छान जावा आणि छान व्यवस्थित असं इतकंच वाटतं. देवाच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित व्हावं हीच अपेक्षा आहे. आणि त्यानंतर ना आम्ही केक वगैरे कटिंग करून जाणार होतो हॉटेलला.
जल जल गया.
तर माझी फ्रेंड, आम्ही फॅमिलीच गेलेलो सुरुवातीला हॉटेलला, कारण की आमच्या फ्रेंड फ्रेंडचं डिसाईड झालेलं, कारण एक फ्रेंड आहे ना तिच्या घरी गे म पाहुणे आले होते, त्यामुळे ती काय आली नाही.
जल्दी जल्दी हे बघ, ये वाला. ही व्हिडिओ काढ, तू बघ नंतर.
तर मग आमचं असं डिसाईड झालं की आम्ही मैत्रिणी मैत्रिणी नंतर घरीच पार्टी करू केकची वगैरे, अशी पॉटलक पार्टी. तर ती म्हणाली की आपण हम लोग बाद में जाएंगे, पहिले अभी आज तुम फॅमिली के साथ टाईम स्पेंड करो. मग आम्ही गेलो होतो, हॉटेलला जाणार होतो. तर इथे सर्वात प्रथम ईशीने मम्मीने वगैरे सगळं ओवाळून वगैरे औक्षण करून घेतलं आणि पुढचं तुम्ही कंटिन्यू पहा.
आता माझी इशीने पण मला हळदी कुंकू लावली. Very good. Yes. अभी हमने फूक दिया. ये वाला कैंडल चालू.
बार बार दिन बार बार दिन ये गए, तुम जियो हजारों साल.
ये कोणता सूर आहे? तेव्हा तिकडे.
तर हा सुद्धा येल्लो मँगो केक आहे ना, तो सुद्धा मिस्टरांनी आणलेला, तर तो सुद्धा ठेवला.
थांब घे त्याच्यापासून.
आधी असं डिसाईड झालं की हॉटेलला एक केक कट करेल, पण नंतर मिस्टर बोलले की नको, घरीच कट करून घेऊया, कारण मग जाऊन येऊन पुन्हा वेळ होऊन जाईल आणि तो केक मेल्ट होऊन जातो मग त्यामुळे.
पकड का मम्मी घे. याच्यात लावायचं ना केक मध्ये. खाली बस ना मम्मी, खाली बस ना.
आणि मग थोडंसं असं की क्रीम पण इकडे तिकडे सेटिंग खराब होऊन जाते केकची.
To you, happy birthday to you.
तर म्हटलं की हे, आणि इथे ना mummy हातामध्ये कॅन्डल घेऊन हे करत आहे, म्हणजे कॅन्डल जळवली आणि असं घेतली आहे हातात.
Happy birthday to you.
तर असा होता एकंदरीतचा आजचा व्हिडिओ. आणि मग छान प्रकारे आम्ही क म्हणजे मी माझ्या फ्रेंडच्या मुलीला घेऊन पण असं Cake cutting करून घेतला.
Bless you. Happy birthday dear Reshma.
तर तुम्ही इथे पाहू शकता, छान गेला दिवस आणि पूर्ण संध्याकाळसुद्धा मज्जा केली. पण ना एक थोडासा अपघातसुद्धा घडला, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल आणि नक्की शेअर करेल तुमच्यासोबत तो तो का म्हणजे काय घ घटना घडली ती.
ये चलो.
तर जो हा एन्जॉयमेंटचा व्हिडिओ आहे तो आज प पहिला तो शेअर करते. आणि मग इथून आम्ही जाणार होतो ढाब्यावरती.
कीवी बहुत डुग्गू बहुत जल्दबाजी में केक खाने के लिए.
आमचं असं डिसाईड झालेलं की हॉटेलला नको, ढाब्याला जाऊया, पण ढाबा आणि हॉटेल एकसारखंच आहे, म्हणजे सेम आहे. तर बघा आता मी ते हॉटेलला ढाब्यावरती आम्ही पोचलो. तर हा आहे ना कल्याण साईडचा ढाबा आहे आणि खूप छान टेस्टी जेवण असतं इथे. तर ह्या ढाब्याचं नाव आहे रुक्मिणी ढाबा. तुम्ही क कधी पण इथे येऊन जेवू शकता, खूप छान आणि टेस्टी जेवण असतं. पण आज आहे ना तुम्ही म्हणत असाल की पण खूप मजा केली इकडे पण आणि छान वाटलं इथे. ते इथे बघू शकता तुम्ही, हा आजूबाजूचा परिसर आहे. आणि इशी इथे ना इशीसुद्धा म्हणत होती की आज माझ्या मम्मीचा बड्डे आहे, तर आम्ही आलो आहे हॉटेलला वगैरे वगैरे. तर तिला <laughs> कॅमेरामध्ये आणि कॅमेरासमोर यायला फार आवडतं. तर अशी आहे एकंदरीत इशी. तर मी तिला बोलली तू थोडं जवळ जाऊन कॅमेऱ्याच्या समोर बोल, तर ती बोलते बघा.
खूप छान असा परिसर आहे बघा, आजूबाजूचा पण छान आहे. आतमध्ये गेल्यावरती खूप ऐसपैस जागा आहे आणि खूप मोठा आहे हा ढाबा, खूपच म्हणजे खूपच. आणि पाठी बाहेरच्या साईडला पार्किंग वगैरे पण व्यवस्थित आहे, असं काही हे नाही. आणि इथे ना सॅटर्डे संडे फार गर्दी असते, बाकी इतर वेळेस असं ऑड डे असतो. आणि माझा नेमका वाढदिवस बुधवारचाच होता, तर इतकं काही इथे र रश नव्हती, म्हणजे गर्दी नव्हती. आणि बघा किती छान आहे, एंटरन्सच खूप सुंदर आणि भारी भन्नाट आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. आम्ही आतमध्ये ढाब्यामध्ये गेलो, फक्त जास्तीत जास्त इथे ना फॅमिली कमी होती आणि बाकी असं थोडं म्हणजे फ्रेंड्स फॅमिली फॅमिली नव्हती, पण फ्रेंड्सवाले जे होतं ना ते साईड खूप जास्त गर्दी होती. तर ती ती साईड बॅक साईडला आहे या ढाब्याच्या, तर तिथेसुद्धा असतं, म्हणजे हॉटेल आहे, हेच हेच हॉटेल आहे सेम, पण असं हे भरपूर मोठं आहे. तिथे फॅमिली खूप कमी होते. पण हे ना हे सॅटर्डे संडेला जर असतं ना तर इतकी गर्दी असते ना की बसायलासुद्धा जागा नसते, टेबल अवेलेबल नसतात. तर आता आम्ही इथे ना पोचलो आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला आहे, मधले सगळे टेबल फक्त खाली आहेत, बाकी आजूबाजूचं सगळं व्यवस्थित म्हणजे भरलेलं आहे. तर इथे आम्ही ना थोडंसं फोटोशूट करत होतो, तर इशीला वाटलं की मी व्हिडिओ काढते, पण मी व्हिडिओसुद्धा माझा चालूच होता. आणि इथे इशी बोलत होते की आता आम्ही इथे जेवणार वगैरे, थोडा वेळ मज्जा करणार आणि मग घरी जाणार. तर हे ना त्या साईडचे काहीतरी असे फोटो काढण्याचे स्पॉट आहेत, तर त्यांनी ना तीसुद्धा सी म्हणजे हे करून ठेवलेली आहे तिथे, काय म्हणतात त्याला, फोटो काढण्याची एक जागासुद्धा तशी अवेलेबल करून ठेवलेली आहे.
तर इकडे असं फोटो काढायचं हे आहे.
तर आजकाल आहे ना ही अशी फोटो काढण्याची सिस्टम आहे. त्यानंतर आम्ही सुरुवातीला आहे ना मसाला मसाला खिचा पापड मागवला स्टार्टरमध्ये आणि चिकन चिल्ली आणि पनीर चिल्ली असे दोन प्रकार मागवले होते, तर ते सुद्धा तुम्हाला पुढे दिसेलच. तर हे आहे कारण की मम्मी नॉनव्हेज नाही खात ना, मग मम्मीसाठी म पनीर चिल्ली मागवली होती आणि आमच्यासाठी चिकन चिल्ली होती. तर इथे मग आम्ही सर्वात प्रथम पनीर चिल्ली आली, मग आम्ही सर्वांनी ती कॉन हे केली, सगळ्यांच्या ताटात घेतली. त्यानंतर आम्ही मागवली होती चिकन हंडी आणि तांदळाची भाकरी, तर ते सुद्धा खूप छान होतं. आणि मम्मीसाठी मागवला होता दाल तडका आणि चपाती. तर खूपच छान दिवस गेला अशा प्रकारे, मज्जा केली. आणि ब बोलता बोलता बड्डेचा टायमिंग पण संपून गेला. आम्हाला घरी जायला साडेबारा पावणे एक झाला होता. तर इथे तुम्ही पाहू शकता आणि खूप छान अशी मज्जा करून घेतली. जेवण आमचं अगोदरच झालेलं, पण थोडा वेळ आम्ही असं डुग्गू तिथे खेळत होता ना, तीसुद्धा तुम्हाला गंमत पुढे दिसेलच की डुग्गू वगैरे म्हणजे त्याला असं ऐसपैस हॉटेल दिसलं ना की तो तिथे लहान मुलांसोबत भरपूर खेळतो, फिरत राहतो त्या हॉटेलमध्ये, तसा डुग्गू आहे. आणि त्यानंतर आमचं जेवण वगैरे साडे अकरापर्यंत आवरून गेलं होतं आणि थोडा वेळ असंच असंच टाईमपास वगैरे केला, बसलो वगैरे आणि मग निघालो तिथून. कारण की आहे ना ल असंच जर लगेच निघालो असतो ना तर खूप सारी ट्रॅफिक असते आणि मोठमोठ्या कंटेनरच्या गाड्या ह्या टाईमला बाहेर असतात, म्हणजे निघालेल्या असतात. तर मग कल्याण साईडचा जो जो स्पेस असतो ना, म्हणजे जागा हायवे असतो ना, तो खूप फुल हे असतो, भर म्हणजे ट्रॅफिक असतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं उशिराने जाऊ. तर इथे थोडा वेळ असंच टाईमपास वगैरे केला, जेवलो वगैरे, मज्जा केली. त्याच्यानंतर डुग्गूची मस्ती बघा इथे.
आडवा करा.
डुग्गूची मस्ती चालली होती.
इथे ना डुग्गूने जेवढा म्हणजे तिथे फॅमिली होते, त्या फॅमिलीमध्ये जी लहान मुलं होते ना तेवढ्या सगळ्यांना टेबलवरती जाऊन बोलवून त्यांच्यासोबत पकडापकडी खेळत होता. असा आहे हा डुग्गू. आणि सगळे त्याच्यासोबत खेळायला अट्रॅक्ट होत होते आणि मस्त तो सगळ्यांना पकडत होता, घाबरत होता, भूत म्हणजे भूताचा आवाज काढून असं घाबरत होता, इतकं एकंदरीत करत होता. आणि अशा प्रकारे आमचं झालं आणि आम्ही निघालो होतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान अशा कमेंट करा फ्रेंड. तर हे बघा, आम्ही आता निघालो आहे.
बरोबर खेळते.
आणि आम्ही आणला, आम्ही आता निघालोय घरी. असा हा व्ह्यू होता हॉटेलचा. पाहिला
आणि फ्रेंड्स, तुम्ही पण येऊन बघा, इकडचं छान जेव म्हणजे जेवण असतं.
खूप छान असं जेवण होतं आणि आता खूप थकलोय. अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. आता आम्ही घरी चाललो आहोत. Hi, welcome back to बोल welcome back to my channel Sparsh Mommy FoodLab. गोडा. तर चला मग असंच नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत bye bye.
Bye bye.